खरे नाते तेच असते जे तुम्हाला भूतकाळासकट विसरवते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आतापर्यंत तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामी महाराजांच्या खूप अशी सेवा केली, त्यांची पारायण केली, तरी पण तुमची मनोकामना पूर्ण झाली नाही किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही बदल झाला नाही, कितीही सेवा केली तरी तुमची इच्छा पूर्ण झाली नाही. तर ह्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनेक वेळेला आपण प्रामाणिकपणे स्वामीची सेवा करतो, पण तरीही जीवनामध्ये मोठे बदल होताना दिसत नाहीत. काही वेळेला समस्या तशाच राहतात, आर्थिक अडचणी दूर होत नाही किंवा अपेक्षित फळ मिळत नाही. अशा वेळेला काही भक्त निराश होतात आणि सेवा सोडण्याचा विचार करतात. पण खरा भक्त तोच असतो जो स्वामीच्या सेवेमध्ये सातत्याने टिकून राहतो. कारण सेवा ही फक्त फळ मिळवण्यासाठी नसते, तर स्वामीच्या प्राप्तीसाठी, स्वामीच्या कृपा प्राप्तीसाठी सुद्धा असते. खरे पाहता सेवा सोडणे ही मोठी चूक ठरू शकते, कारण सेवा ही केवळ समस्यावर उपाय नाही, तर आपल्या आत्मिक उन्नतीसाठी सुद्धा ती आवश्यक असते. सेवा म्हणजे एक प्रकारची परीक्षाच असते. स्वामी आपल्याला नेहमीच मदत करतात, पण काही वेळा ते भक्तांची परीक्षासुद्धा घेत असतात. त्यामुळे भक्तांनी हे लक्षात ठेवावे की आपल्याला मिळणारा प्रत्येक अनुभव हा काही ना काहीतरी शिकवून देणाराच असतो. जर अपेक्षित बदल दिसत नसतील तर याचा अर्थ असा नाही की स्वामी आपल्या संयमाची, श्रद्धेची आणि निष्ठेची कसोटी घेत आहेत. आपण सेवा सोडल्याने ते परीक्षा नापास होईल, पण सेवा सुरू ठेवल्यास उत्तीर्ण होण्याचा मार्ग खुला राहतो. सेवा करून जर लगेच चित्तीत फळ मिळाले तर श्रद्धेचं कसं लागणार नाही ना? मग काही वेळा स्वामी विलंब करतात. हा विलंब म्हणजेच आपल्या श्रद्धेची कसोटीच आहे. जो खरा भक्त आहे तो अडचणीत येऊनही स्वामी सेवा सोडत नाही. अनेक भक्त फक्त सेवा ही काहीतरी मिळवण्यासाठीच करतात, मात्र सेवा ही स्वामीशी जोडली जाण्याचा एक मार्ग आहे. जर जर एखादा शेतकरी पीक लावून झाल्यानंतर रोज जमीन खोदून पाहू लागला की रोप वाढले आहे का, तर ते कधीच मोठे होणार नाही. त्याचप्रमाणे सेवा सातत्याने केली तरच त्याचे अदृश्य पण मौल्यवान फायदे मिळतात. काही वेळेला खूप सेवा करूनही जीवनामध्ये कोणतेही बदल दिसत नाहीत, पण आपल्याला मिळालेली मनशांती, आपल्याला आपल्यात वाढवलेली सकारात्मकता आणि आपली वाढलेली सहनशक्ती जी कुठल्याही इतर बदलापेक्षा मौल्यवान आहे. जेव्हा अपेक्षित गोष्टी उशिरा मिळतात तेव्हा अनेकांना असे वाटते की स्वामींनी त्यांना शिक्षा दिलेली आहे किंवा स्वामी त्यांची प्रार्थना ऐकत नाहीत. पण खरा अर्थ असा असतो की स्वामी योग्य वेळ येईपर्यंत आपल्याला तयार करत असतात. काही वेळा आपल्याला काही गोष्टी मिळण्यासाठी अजून आत्मिक तयारीची गरज असते आणि तो काळ आपल्या जडणघडणीचा असतो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजेच फळाच्या अपेक्षेशिवाय कर्म राह करत राहणे हाच खरा भक्तिमार्ग आहे. जर तुम्ही सेवा करत असाल आणि त्यातून काही बदल होत नसेल तर ते तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी नक्कीच उपयुक्त ठरत आहेत. ते जेव्हा जीवनामध्ये कठीण प्रसंग येतात तेव्हा त्यांच्याकडे स्वामीची परीक्षा म्हणून पाहायला हवी. काही वेळा ही अडचण स्वामीच्या मोठ्या कृपेचा आशीर्वादही असू शकते. म्हणूनच सेवा सोडण्याऐवजी अजून जास्त श्रद्धेनं सेवा करणे आवश्यक आहे. जेव्हा आपण स्वामींशी असे बोल म्हणतो की मी एवढी सेवा केली तरी मला काही मिळाले नाही, तेव्हा आपण सेवेचा हेतू चुकीच्या दिशेने नेत असतो. सेवा ही स्वामीशी केलेली सौदेबाजी नसते. तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा तरच मी सेवा करेन हा भाव चुकीचा आहे. सेवा हा भक्तीचा मार्ग आहे, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. त्यामुळे स्वामीच्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे. भक्त ठराविक काळ सेवा करतात आणि नंतर सोडून देतात, पण खरे भक्त सेवेमध्ये सातत्य ठेवतात. भलेही परिस्थिती जशीच्या तशी राहिली तरीही सेवा ही सुरूच ठेवतात. हीच खरी श्रद्धा आहे. आपले प्रयत्न जसे आहेत तसे करणे करत राहणे आवश्यक आहे. काही वेळेला स्वामीची सेवा केल्यावरही लगेच बदल दिसत नाहीत, पण याचा अर्थ असा नाही की स्वामीची कृपा नाही. स्वामी हे कधीही कोणाच्याही रूपामध्ये आपली मदत करू शकतात. त्यामुळे संयम आणि विश्वास ठेवून स्वामीची सेवा करत राहावी. जीवनामध्ये कितीही संघर्ष असला तरी स्वामी सेवेमध्ये टिकून राहणे हे खूप महत्त्वाची सेवा आहे. मन अधिक सेवा केली की मन अधिक शांत होते, सहनशक्ती वाढते आणि आपले विचार सकारात्मक होतात. जेव्हा आपण स्वामीची सेवा करतो तेव्हा आपल्या मनातील प्रत्येक भावना, आपला प्रत्येक त्याग आणि आपल्या मनातील श्रद्धा स्वामी जाणत असतात. आपण फळाची अपेक्षा न ठेवता सेवा केली तर स्वामी योग्य वेळी आपल्याला भरभरून देतात. त्यांचा कृपामार्ग आपल्याला नेहमीच समजेल असे नाही, पण तो आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर असतो. कधीकधी सेवेमुळे झालेला बदल आपणच पाहू शकत नाही, म्हणून आपण सेवा सोडून देण्याचा विचार करतो. पण कधीकधी बदल हा आपल्याला आत होत असतो, जसे की आपल्या विचारसरणीमध्ये, मनाच्या स्थैर्यामध्ये आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनामध्येही. काही वेळा स्वामी आपल्याला मोठ्या संकटापासून वाचवत असतात, पण आपल्याला ते जाणवत नाही. सेवा सोडल्याने आपल्या जीवनामध्ये अधिक अडचणी येऊ शकतात. सेवा ही आपल्याला नकारात्मक गोष्टीपासून वाचवते. जर आपण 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 सेवा सोडली तर आपले मन अस्थिर होईल, नकारात्मक विचार येतील आणि समस्यांना सामोरे जाण्याची ताकदही कमी होईल. त्यामुळे सेवा अखंड सुरू ठेवणे हे जीवनाच्या स्थैर्यासाठी आवश्यक आहे. सेवा म्हणजे संचित पुण्याचा साठा. प्रत्येक सेवा ही आपल्याला पुण्यसंचय करून देत असते. काही वेळा आज केलेली सेवा भविष्यामध्ये उत्तम परिणाम देते. म्हणूनच तात्काळ फळ न मिळाले तरीही सेवा सुरू ठेवणे आवश्यक आहे. काही वेळेला आपल्या जीवनामध्ये संकटे सुरूच राहतात. आपण जरी सेवा केली तरी जीवनातील संघर्ष कमी होत नाहीत, पण स्वामी आपल्याला कठीण काळामध्ये आर्थिक सामर्थ्य देतात. स्वामी भक्ता स्वामी आपल्या भक्तांना त्यांच्या सेवेचे फळ हे योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने देतात. कधी कधी आपल्याला अपेक्षित गोष्टी ही योग्य नसते किंवा त्यासाठी आणखीन काही तयारी आवश्यक असते. त्यामुळे सेवेमधून संयम आणि सहनशक्ती विकसित होणे हा मोठा लाभ होतो. ते आपल्याला जाणवत नाही. म्हणूनच अशा सकारात्मक बदलावर लक्ष केंद्रित करावे. स्वामीवर विश्वास ठेवून त्यांची सेवा सुरू ठेवणे म्हणजे आपल्या श्रद्धेचा आणि समर्पणाचा संकल्प मजबूत करणे. आपण सेवा करत राहिलो तर स्वामी आपल्या जीवनामध्ये कधी ना कधी मोठा बदल नक्कीच आणतात आणि नेहमी ते आपल्या भल्यासाठीच असते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की जरी आपल्या जीवनामध्ये काही बदल झाला नाही तरीही सेवा सोडू नये, कारण सेवा सोडल्याने आपल्या समस्या सुटत नाहीत. सेवेमध्ये टिकून राहणे आपल्या जीवनामध्ये समाधान, शांती आणि स्वामीचा कृपा आशीर्वाद मिळतो. स्वामींची सेवा करत राहणे म्हणजे स्वामीच्या सानिध्यामध्ये राहण्याचा सर्वोत्तम मार्ग आपणच निवडलेला आहे. सेवेच्या माध्यमातून आपले जीवन अधिक अर्थपूर्ण होते. स्वामीवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून त्यांची अखंड सेवा करत राहिला तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतील आणि तुम्हाला त्यांचा अनुभवही घेता येईल. जर आयुष्यामध्ये मोठे बदल होत नसतील तर आपण स्वामी सेवा सोडून देऊ नये, कारण एक ना एक दिवस तुमची इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे तुमच्या जीवनामधील या प्रकट दिनापर्यंत कितीही सेवा करून जर तुमचे प्रश्न सुटले नसतील किंवा तुमच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण झाल्या नसतील तर तुम्हाला त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आणखीन काही काळ नक्कीच लागेल किंवा ती इच्छा तुमच्यासाठी पुढील चालून तुमच्यासाठी योग्य नसेल. त्यामुळे महाराजांनी तुमची ती इच्छा पूर्ण केली नसेल, कदाचित हे सुद्धा कारण असू शकतं. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करायचं सोडून देऊ नका. त्यांचं नामस्मरण नक्कीच करा, नक्कीच तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.